नगरपरिषदेच्या गलथान व मनमानी कारभारामुळे पूर्णा शहरात पंधरा ते वीस दिवसापासून पिण्यासाठी पाणी नसल्याने आयदिन नगरपालिका प्रशासन बनवाबनवी करीत असल्याने तर मुख्याधिकारी उत्कर्ष गुट्टे जागेवर हजर नसल्याने शहरातील जनतेत आक्रोश असून भाजपाच्या वतीने नगर परिषद प्रशासनाच्या प्रशासनाला इशारा देत सकाळपर्यंत पाणी न आल्यास जनआक्रोश आंदोलन छेडले जाईल. उद्भवलेल्या परिस्थितीला आपण जबाबदार असेल. निवेदनावर साधनाताई बिछडे, सावित्री गुंडाळे, रत्नमाला एकलारे, करुणा शहाणे, प्रशांत कापसे, अजय ठाकूर, मधुकर मुळे, राम चापके, शेख अमीन सर, राज ठाकर, रोहिन रोशन एकलारे, बालाजी कदम सर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
सांगा की या शहरामध्ये जवळपास पंधरा वीस दिवसापासून पाणी नाही आहे, लोक परेशान आहेत, तो नगरपालिका काय काम करते?
मोटार खराब झाली होती, मोटारीच्या दुरुस्तीचं काम चालू आहे. आज संध्याकाळपर्यंत मोटर रिपेअर होऊन पाणी उद्या सकाळपासून पाणी सप्लाय चालू होईल.
उद्या सकाळ रोजच सांगायला की उद्या सकाळपासून चालू होईल म्हणून, रोजच सांगायला ना उद्या सकाळी होईल, उद्या सकाळी.
काय? नाही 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 मोटर आता दुरुस्त झाली आहे.
अहो दहा दिवस पंधरा दिवस आपलं लागतात का मोटर दुरुस्त करायला?
आज आज दोनदा मोटार खराब झाली, पहिल्यांदा सु- दुरुस्त केली.
पाणी आलं कीच मोटर खराब व्हायला तुमची काय भानगड आहे ती?
आता व्होल्टेज कमी जास्त व्हायला त्याला काय करणार?
काय तुमच्या पाणी पुरवठा विभागामध्ये काय घोळ आहे का काय?
काही नाही, काही तसं.
मग आज यांना कधी देणार तुम्ही पाणी?
उद्या उद्या पाणी होईल. आज संध्याकाळपर्यंत मोटर फिट होऊन जाईल आणि उद्या सकाळी सप्लाय चालू होईल.
गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून भर उन्हाळ्यामध्ये पाणी पुरवठा योजना पूर्ण विस्कळीत झाल्यामुळं पुणेकरांना नाहक कृत्रिम पाणी टंचाईला सामोरे जावं लागत आहे. यामध्ये पुणेचे मुख्याधिकारी माननीय गुट्टेसाहेब यांच्या ढिसाळ कारभारामुळे आणि नियोजन शून्य कारभारामुळे आज पुणेमध्ये पाण्यासाठी नागरिकांना वनवन भटकावं लागत आहे. तरी मी नगरपालिकेला याच्या अगोदरही दोन तीनदा फोन करूनही गुट्टे साहेबांना बोललो, त्यांनी उडवाउडीची उत्तर दिले, दोन दिवसात चालू होईल, तीन दिवसात चालू होईल, पाणी पुरवठा सुरळीत असं होईल असं सांगितलं. पण गेली वीस दिवस झाले आज पुणेकरांना निर्जळी आहे. आज गोरगरीब जनता पाण्या वाचून इकडे तिकडे फिरत आहे. जवळपास आता पुणेतले सर्वच बोर हे पाण्याअभावी कोरडे ठाक पडलेले आहेत. गोरगरीब जनतेला विनाकारण पैशाचा चुराडा करून
तुमची भूमिका काय आता पुढे नगर?
पैशाचा चुराडा करून टँकर पाणी विकत घ्यावं लागत आहे. पाण्याचे टँकर आज बघ आज घडीला दीड हजार दोन हजार रुपयाला टँकर पडत आहे. प्रत्येक माणसाजवळ पैसे नसतात. तरी पण मी या प्रशासनाला अशी विनंती करतो, मोटरचा पंप जेव्हा ज्यावेळेस दुरुस्त होईल त्यावेळेस दुरुस्त होऊ द्या, पण उडवाउडीची उत्तरं न देता आज संध्याकाळपर्यंत प्रत्येक वार्डामध्ये नगरपालिकेतर्फे पाण्याच्या टँकरनं तरी पाण्याची सुविधा करून द्या, ही नगरपालिका प्रशासनाला मी विनंती करतो. आणि त्यांनी आमच्या मागणीची दखल घेऊन आज दुपारी किंवा आज संध्याकाळपर्यंत नगरपालिकेचे टँकर, पाण्याचे टँकर प्रत्येक वार्डामध्ये पोहोचती करावे ही तुम्हाला विनंती आहे. अन्यथा जर दोन दिवसामध्ये नगरपालिकेचा नळाचा जर सोर्स सुरू झाला नाही तर तुम्हाला यापेक्षा जास्त रोषाला समोर जावं लागेल.
हे नगरपालिकेचे मुख्याधिकारी प परमनंट आहेत का प्रभारी आहेत?
तुम्ही सांगा, हेला माहिती, आम्हाला काय माहिती.
नाही
कसे आहेत ते? म्हणजे आ, प्रभारी पद आहे त्यांच्याकडं का मग कायमस्वरूपी आहेत?
नाही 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 कायमस्वरूपी आहे.
मग कायमस्वरूपी तर कधी कधी दिसत नाहीत नगरपालिकेमध्ये.
नाही, असतात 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 असतात.
हा, जसं नागरिकांचं काय म्हणणं आहे की नगर नगरपालिकेचा मुख्य मुख्य अधिकाऱ्याला कोणीच बघितलं नाही अजून.
नाही नाही येतात, दररोज येतात, दररोज असतात इथं आणि
मग कुणाला भेटतात ते ते सांगा ना. मग इथं दहा दिवस पंधरा दिवसापासून पाणी नाही, मग ते काय करायला लागलेत?
नियोजन करायलेत पाण्याचं.
सध्या प्रशासक आहे, सगळा कारभार तुमच्याच हातात आहे.
नाही,
हा.
पाणी पुरवठा विभागाचे अभियंता किरण गुट्टे कुठे आहेत?
ते ते पण तिकडेच गेलेले आहेत. ते स्वतः तिथं बसून घेऊन यायले.
उगाच टेक्निकल कारण आहे, नादुरुस्त आहे, हे सामान असं वीस वीस दिवस तुम्ही पाण्यापासून पुणेकरांना असं उभं निर्दयी करून ठेवता का?
नाही, तसं काही नाही.
जनता पार्टी आज भारतीय जनता पार्टी आमच्या महिला भगिनींच्या वतीने, मोर्चाच्या वतीने या पूर्णा नगर परिषदेवर पाण्यासाठी मागील वीस दिवसापासून या पूर्णेकरांना निर्जळी होत आहे, त्याच्या विरोधात महिलांनी या ठिकाणी तीव्र स्वरूपाचा या ठिकाणी रोष व्यक्त करण्यासाठी नगरपालिकेवर मोर्चा काढला होता आणि त्या अनुषंगाने आज आम्ही या ठिकाणी नगरपालिका प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे की मागील वीस दिवसापासून नगरपालिकेच्या निव्वळ भोंगळ कारभारामुळे पूर्णेकरांना पाणी मिळत नाही. आता त्यांना पैशानं विकत घेऊन, टँकरनं पाणी विकत घेऊन त्यांना पाण्याची तहान भागवावं लागत आहे. हे फक्त यांच्या या ढिसाळ कारभारामुळे होत आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांना पुन्हा एकदा सांगू श इच्छितो की पुढच्या दोन दिवसामध्ये जर त्यांनी या ठिकाणी पूर्णा शहरातील नागरिकांना पाणी उपलब्ध करून दिलं नाही तर याच्यापेक्षाही जास्त तीव्र आंदोलनाला त्यांना सामोरं जावं लागेल आणि याची पूर्ण जबाबदारी हे नगरपालिका प्रशासनावर राहील.